सोमवार दिनांक 28 मे 2024 रोजी हिंदू संघटक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या 141व्या जयंतीचे औचित्य साधून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व तसेच सोलापुरातील इतर सर्व हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने सावरकरांच्या पूर्णाकृती मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी स्वातंत्र्यवीर सावरकरांनाच भारतरत्न का नाही, अशी खंत विश्व हिंदू परिषदेचे शीतल कुमार परदेशी यांनी व्यक्त केली. या अभिवादन कार्यक्रमाप्रसंगी सकल हिंदू समाज समन्वयक अंबादास गोरंटला, हिंदू राष्ट्रसेनेचे शहर प्रमुख रवी गोणे, विश्व हिंदू परिषदेचे धर्मप्रसार प्रमुख रवी कुमार बोल्ली, बजरंग दल गोरक्षा विभागाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत परदेशी, बजरंग दलचे गोरक्षक वीरू मंचाल, रामू मामड्याल, हिंदू राष्ट्रसेनेचे विजयकुमार महेंद्रकर, बाल बजरंगी अमरनाथ परदेशी आदी उपस्थित होते.
जय श्रीराम. आज स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या 141व्या जयंतीचे औचित्य साधून आम्ही विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सोलापुरातील सर्व हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते आज इथे त्यांच्या पूर्णाकृती मूर्तीस अभिवादन करण्यासाठी एकत्रितरित्या जमलो आहोत. हे मातृभूमी, तुझसाठी मरण ते जनन, तुझविन जनन ते मरण, या एकाच बिरुदासाठी आपलं अख्खं कुटुंब या स्वातंत्र्याच्या अग्निकुंडात स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वाहा केले. सावरकरांना भारतरत्न मिळाला तर आनंदच आहे आणि तसेच सावरकरांचे नाव भारताच्या एखाद्या क्षेपणास्त्राला दिले तर सावरकर हे सैनिकीकरणाचे पुरस्कर्ते होते हे अख्ख्या जगाला दाखवून दिल्यासारखे होईल. समुद्रात उडी घेणारे एकमेव अद्वितीय हे सावरकरच होते. काळ्या पाण्याची शिक्षा भोगणारे हे एकमेव अद्वितीय सावरकरच होते. असंख्य नरक यातना भोगणारे हे एकमेव अद्वितीय सावरकरच होते. अखंड भारताचे पुरस्कर्ते हे एकमेव अद्वितीय सावरकरच होते. अस्पृश्यता निवारण करणारे हे एकमेव अद्वितीय सावरकरच होते. इतकी प्रखर देशभक्ती व राष्ट्रभक्ती असून देखील सावरकरांना भारतरत्न का नाही? तर मी आज या त्यांच्या 141व्या जयंती दिनी भारत सरकारला सुचवू इच्छितो की सावरकरांना लवकरात लवकर भारतरत्न या पुरस्काराने गौरवान्वित करून त्यांचा भारतात व तसेच संपूर्ण जगात गौरव वाढवण्यात यावा. स्वातंत्र्य लक्ष्मी की जय. देशभक्ती तुझे नाव सावरकर सावरकर, राष्ट्रभक्ती तुझे नाव सावरकर सावरकर. जय हिंद, जय सावरकर.
जय श्रीराम.
जय.